WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हे ब्रीदवाक्य जपत श्रीम. डॉ. बापूजी साळुंखे यांच्या प्रेरणेतून चालणाऱ्या राजेंद्र हायस्कूल, अंबप येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचे वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अत्यंत उत्साहात व आनंदी वातावरणात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व ईशस्तवनाने झाली. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ. आर. ए. पाटील यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत शिक्षणासोबत संस्कारांची जोपासना महत्त्वाची असल्याचे प्रतिपादन केले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय डॉक्टर बी के पाटील तसेच माननीय श्री रामभाऊ लोकरे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांचे कौतुक करत अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडतो असे मत व्यक्त केले. स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, नृत्य, नाटिका, एकांकिका, समूहगीत आदी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. प्रत्येक सादरीकरणातून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, शिस्त व कलात्मकता ठळकपणे दिसून आली. सांस्कृतिक क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करून गौरविण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये अधिक उत्साह व प्रेरणा निर्माण झाली. कार्यक्रमास सरपंच श्री पांडुरंग खोत, मधुकर जाधव, पी एस लोकरे, सागर चोपडे, वठारे मामा, शिवाजी डोंगरे, श्रीकांत डोंगरे, मेजर कुंभार, सर्व माजी सैनिक संघटना अंबप, श्री संपतराव कांबळे, श्री श्रीकांत गायकवाड, उद्योजक, माजी मुख्याध्यापक श्री बी डी केकरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सौ भारती पाटील, सौ पूनम पाटील, रेखाताई लोकरे, योगेश कुंभार, श्री दिलीप पाटील, श्री मुकेश पाटील, श्री सुनील कांबळे, श्री राजाराम दाभाडे, श्री प्रकाश चौगुले तसेच शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग व विद्यार्थ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन श्री दत्तात्रय दिंडे सर व श्रुती दुर्गुळे यांनी केले, तर श्री बाबासो करवडे यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.